शासकीय आयुर्वेदिक विद्यालय नांदेड येथे जाहिरात आलेली आहे. पाहू शकता आपण, शासकीय ग्रामीण आयुर्वेदिक विद्यालय युनानी नांदेड यांच्यासाठी जाहिरात आहे. ग्रुप डीची जाहिरात आहे. यंत्रचालक, शिपाई, माळी, बार्बर अशा विविध पदासाठी जाहिरात देण्यात आली. W M G A C Nanded dot com या संकेतस्थळावर आपल्याला अर्ज भरायचा आहे. पात्रता आहे दहावी पास. दहावी पास उमेदवार जाहिरात अर्ज करू शकतात. जाहिरात प्रसिद्ध झाली अठरा नऊ दोन हजार पंचवीसला. लास्ट तारीख आहे आठ दहा दोन हजार पंचवीस. दोन तासाचा पेपर होणार आहे. परीक्षा शुल्क आहे ओपनसाठी हजार रुपये आणि कास्टसाठी नऊशे रुपये. टाइमटेबल आपण बघू शकता. परीक्षा कधी येणार आहेत काय नाही हे पुन्हा कळवण्यात येईल. अठरा तारखेपासून जाहिरात सुरू झालेली आहे. आठ तारखेपासून, दहाव्या महिन्यापासून आपल्याला अर्ज भरता येतात. कोणकोणते आता? वार्डन, सर्वंट, बार्बर, टेलर, धोबी, माळी, watchman, farmer servant, room attendant, hostel servant, servant, mechanical operator, packer आणि कॅन्डीमॅन अशा ग्रुप डीच्या जागा आहेत. सर्वांची पात्रता दहावी पासच आहे. अधिक माहितीसाठी.